हाय, हे माझ्याकडे आहे गिन्न्याचं दूध. तर बघा, आपल्याला ginna बनवायचा आहे. यासाठी मी दूध घेतलेलं आहे. यामध्ये मी गूळ घातलेला आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जादा करू शकता. तर बघा, गाईचं किंवा म्हशीचं जे पहिलं दूध असतं बाळ झाल्यानंतर ते दूध मी इथं घेतलेलं आहे. यामध्ये मी चवीनुसार इथं गूळ घातलेला आहे. तुम्ही साखरेचा सुद्धा यूज करू शकता. तर बघा, याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हा गूळ जो आहे यामध्ये चांगला असं मिक्स होईल. तर बघा, या पद्धतीने याला असं छानसं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छानसं मिक्स झाल्यानंतर मी यामध्ये घातलेली आहे वेलची पावडर, म्हणजेच वेलदोड्याची पावडर. तर बघा, यामुळे आपले हा जो ginna आहे त्याची चव खूपच छान येते. तर बघा, असं छानसं मिक्स झाल्यानंतर आपण याला एक दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर बघा, मी इथे एक स्टीलचा असा डब्बा घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी हे असं सगळं दूध घालून घेत आहे. तर याचा आपण kharvas किंवा ginna बनवत आहोत. तर अनेक ठिकाणी याला वेगवेगळ्या नावाने बोललं जातं. तर बघा, इथे एका पातेल्यामध्ये मी असं पाणी घालून स्टँड ठेवलेलं आहे. तर आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. हा डब्बा मी यामध्ये ठेवलेला आहे आणि यावर मी थोडंसं केसर घालून घेते. तर केशर घालणं हे बिलकुल ऑप्शनल आहे, तुम्ही पाहिजे तर घालू शकता, नाहीतर स्किपसुद्धा करू शकता. तर चला, इथे मी असं केसर घातलेलं आहे. यावर आता झाकण ठेवूयात आणि आपण याला वाफवून घेऊयात. तर वरच्या साईडला मी असं एक ताट ठेवलेलं आहे आणि चला याला 10 मिनिटांसाठी वाफवून घेऊयात. तर बघा, 10 मिनिटांनंतर आपण याला असं काढून घेऊयात. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे आणि असं हे आपल्याला हे वरचं टोपण काढून घ्यायचं आहे. तर बघा, या प्रकारे मी इथं काढून घेतलेलं आहे. चाकूच्या सहायताने आपण असा चाकू यामध्ये घालून बघूयात. तर बघा, याला दूध वगैरे असं लागत नाही, म्हणजे ginna जो आहे छान असा तयार झालेला आहे. तर चला, हा डब्बा आपण बाहेर काढून घेऊयात आणि याला थंड होऊन देऊयात. जर तुम्हाला थंडगार असं पाहिजे असेल तर थोडं थंड झाल्यानंतर तुम्ही याला फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. तर चला, फुल्लपणे असं थंड झाल्यानंतर याच्या असं आपण काप काढून घेऊयात. जर पहिल्या दिवशीचं दूध असेल तर आपला जो ginna आहे, kharvas आहे, खूपच छान बनतो. तर चला, याला असं छानसं आपण कट करून घेऊयात. तर मी ते चौकोन तुकड्यांमध्ये असं कट करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता केसरचा कलरसुद्धा किती छान असा आलेला आहे. तर चला, याच्या सगळ्या वड्या आपण असे काढून घेऊयात. तर बघा, तुम्ही चमच्याच्या किंवा चाकूच्या सहायताने अशा सगळ्या वड्या काढून घेऊ शकता. तर चला, आपण काढून घेऊन याला प्लेटमध्ये ठेवूयात. तर बघा, अशा छानशा अशा वड्या बनलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता हे किती छान असं बनलेलं आहे.
तर बघा किती छान झालेलं आहे ना. तर तुम्हीही असं जरूर बनवा आणि पल्लवी लाईफस्टाईल मराठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा आणि हा बेल बटन दाबायला विसरू नका. Thanks for watching. Thank you so much. धन्यवाद.